सीट काय घरी घेऊन जाणार आहेस का? तिकिट न काढता रिझर्व्ह डब्यात करतोय दादागिरी. ट्रेनमधील व्हिडिओ पाहून तुमचाही पारा चढेल. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एका व्यक्तीचा ट्रेनमधील दादागिरीचा प्रकार दाखवला आहे. हा व्यक्ती तिकीट न काढता रिझर्व्ह डब्यात बसलेला दिसत आहे आणि जेव्हा त्याला सीट सोडायला सांगितलं तेव्हा त्यानं उद्धटपणे उत्तर दिलं. सीट काय घरी घेऊन जाणार आहेस का? या वाक्यानं प्रवाशांचा नव्हे तर नेटकऱ्यांचाही पारा चढला आहे. व्हिडिओमध्ये दिसते की ट्रेनच्या रिझर्वेशन डब्यात हा व्यक्ती कोणत्याही तिकिटाशिवाय बसलेला आहे. तिकीटधारक प्रवाशांनी त्याला सीट रिकामी करायला सांगितल्यावर त्याने उद्धटपणे वाद घालायला सुरुवात केली. त्याचं वागणं पाहून इतर प्रवासीही वैतागले, पण त्याला काहीही फरक न पडता उलट तो अरेरावी करत सीट घरी घेऊन जाणार आहेस का असं चिडून बोलत होता. ही घटना पाहून प्रवासी हैराण झाले. तिकीट काढलेल्या प्रवाशांना हा प्रकार खूप त्रासदायक वाटत होता, कारण ट्रेनमध्ये हक्काची सीट असूनही त्यांना अशा लोकांमुळे त्रास सहन करावा लागत आहे. व्हिडिओ पाहून अनेकांनी या व्यक्तींचा बेजबाबदार वागण्याचा निषेध केला आहे. नेटकऱ्यांनी त्याच्यावर टीका करत त्यांचं वागणं असंवेदनशील आणि इतर प्रवाशांसाठी त्रासदायक असल्याचं म्हटलं आहे. रेल्वे प्रशासनाने अशा लोकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा काहींनी केली आहे. प्रवासादरम्यान तिकीट नसलेल्या लोकांनी असा वाद निर्माण करून इतरांना त्रास देणं हे गैर आहे असं अनेकांचं मत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही राग येईल आणि या प्रकाराला तुमचीही नापसंती व्यक्त करा.